तेजस गजानन महाजन, वय फक्त 13 वर्ष. हा मुलगा आई वडील आणि त्याच्या मोठ्या बहिणीसह एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथे राहत होता. त्याचे वडील शेती करतात व सोबतच हार्डवेअरचे दुकान चालवतात. सोमवारी दिनांक 16 रोजी तेजसचे वडील गजानन महाजन जळगावला कामानिमित्त गेले होते. त्या दिवशी तेजसचे वडील गावाला गेले असल्यामुळे हार्डवेअरचं दुकान तेजसच सांभाळत होता. दिवस बुडाल्यानंतर तेजसच्या कुटुंबियांना वाटत होतं की संध्याकाळ झाल्यावर तेजस दुकान बंद करून घरी परत येईल. मात्र तेजस त्या दिवशी रात्रीपर्यंत घरी परतला नाही. पण खूप शोधून सुद्धा तेजसचा काही पत्ता लागत नव्हता. अखेर कुटुंबियांनी एरंडोल पोलिसात तक्रार दिली. पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली रात्रभर शोध मोहीम राबवण्यात आली. आपला मुलगा सापडत नसल्यामुळे तेजसच्या कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते. पोलिसांसोबत अख्खं गाव तेजसला शोधायला निघालं होतं, पण तेजस कुठेही सापडत नव्हता. मंगळवारी दिनांक 17 सकाळी 8 वाजेच्या सुमारास खर्ची गावाजवळ निंबाळकर यांच्या शेतात एका मुलाचा मृतदेह गळा चिरलेल्या अवस्थेत आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन जेव्हा खात्री केली तेव्हा त्यांना कळालं की तो मृतदेह तेजस महाजन याचाच आहे. गावाच्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकऱ्यांना कळून चुकलं होतं की दिवसाढवळ्या एका लहानशा मुलाची एवढ्या बेरहमीनं हत्या होत आहे, म्हणजे त्यांची मुलं देखील या गावात सुरक्षित नाहीये. त्यामुळे तेजसला न्याय मिळावा आणि आरोपी लवकरात लवकर पकडले जावेत यासाठी गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केला होता. गावकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पोलिसांनी लवकरात लवकर पकडून आणण्याचा निर्णय घेतला. जेव्हा तेजसला एका सुनसान ठिकाणी काट्यांच्या झुडपांमध्ये धारदार शस्त्रांनी मारून फेकलं होतं, तेव्हा ही घटना होत असताना कोणीही पाहिलं नव्हतं. पोलिसांकडे पुख्ते पुरावे नसल्यामुळे आरोपींना शोधून काढणे हे पोलिसांसमोर एक मोठं आव्हान होतं.